महिला विश्वचषक Cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यासाठी स्मृती मंधानाच्या कोचनं आणि सांगलीकरांनी स्मृती मंधानासह टीम इंडियाला शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्व सांगलीकरांना आज प्राऊड मुमेंट आहे, कारण की Sangli ची सुकन्या Smriti Mandhana ही आज I C C Player of the Year आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरा पासून बेस्ट बॅट्समन आणि सगळ्यात जास्त रन्स म्हणून जगात एक नंबर आहे. कारण की ती ज्या फॉर्ममध्ये आहे ती सेंचुरी प्रत्येक मॅचला तिची फिक्सच आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सेंचुरी नाही डबल सेंचुरी स्मृतीच्या बॅटने शंभर टक्के येईल आणि आपल्याला तिथं विजयीचा गुलाल सांगलीकरांना शंभर टक्के तिथं बघायला मिळणार आहे. आज आम्ही Sangli मध्ये जल्लोष आहे, दंगा आहे, राडा आहे.
स्मृती मानधनाच्या शतकाच्या रूपानं हा विजय साजरा व्हावा असं अपेक्षा मी सर्व सांगलीकरच्या आणि ॲज अ प्रशिक्षक आणि सर्व Sangli तर्फे करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.